इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांच्या नागरिकांवर होत असलेला उपद्रव रोखण्यासाठी उघड्यावर विक्री करण्यात येत असलेले मांसाहारी खाद्यपदार्थ विक्रीवर महानगरपालिकेने बंदी घातली आहे त्यामुळे गेल्या दोन दिवसांपासून शहरातील मांसाहारी खाद्यपदार्थ विक्रीचे हातगडे बंद ठेवण्यात आले या संदर्भातील आदेश आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिलाय भटक्या कुत्र्यांचा उच्छाद गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे आठ ते दहा दिवसात दोन वेळा लहान मुलांवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला होता यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय कुत्र्यांकडून होत असलेल्या हल्ल्यानंतर समाज माध्यमातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या होत्या तसेच दोन दिवसांपूर्वी विविध राजकीय पक्ष संघटनांनी आंदोलन करीत भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्ताची मागणी केली होती निर्बीजीकरण मोहिमेत हायगय केल्याबद्दल आरोग्य अधिकाऱ्यांसह दोघांना कारणे दाखवा नोटीस अतिरिक्त आयु आयुक्त सुषमा शिंदे यांनी बजावली शहरात उघड्यावर मांसाहारी पदार्थ विक्री करणाऱ्या गाड्यांची संख्या वाढली आहे या गाड्यांवरील टाकाऊ पदार्थ उघड्यावर टाकण्यात येत येत असल्यानं कुत्र्यांची संख्या वाढत असून कुत्री हिंस्त्र बनत असल्याच्या तक्रारी नगरपालिकेकडे प्राप्त होत होत्या त्यामुळे शहरात सायंकाळनंतर उघड्यावर विक्री करण्यात येत असलेल्या मांसाहारी खाद्यपदार्थ विक्रीवर बंदी घालण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतला आहे आयुक्त पाटील यांनी अतिक्रमण विभागाला तोंडी आदेश दिलेत त्यानुसार अतिक्रमण निर्मूलन पथकानं मांसाहारी खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्या हातगाड्या न लावण्याच्या सूचना सक्त सूचना हातगाडी मालकाने दिल्या होत्या त्यामुळे शहरातील डेक्कन चौक शाहूपुतळा येथून येणारा मुख्य मार्ग यावरील गाड्या बंद असल्याचं निदर्शनास आलं इचलकरंजी प्रतिनिधी मराठी एस न्यूज